हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? तर कोणाकोणाला अशी रात्रीची शिळी खिचडी सकाळी गरम करून खायला आवडते? मला तर खूपच आवडते. मी मस्त पॅनवर किंवा मग तव्यावर गरम करते आणि मस्त कुरकुरीत झाली की नाश्ता करून घेते. तर त्यानंतर आपल्याला करायचं आहे स्वयंपाक. स्वयंपाकात आज आपण करणार आहोत भेंडी. भेंडी खूप वेळा मी तुम्हाला दाखवली आहे शॉर्ट्स व्हिडिओमध्ये, आता लेटेस्टमध्ये पण एक व्हिडिओ टाकला जातो, नक्की जाऊन बघा. आज फक्त मी भेंडी कशी चिरायची त्याची एक छो छोटीशी टिप्स तुम्हाला देणार आहे. मी अशी लावून घेते भेंडी एका रांगेने आणि पटापट चिरून काढते, म्हणजे मग पटकन चिरली जाते, खूप वेळ वाया जात नाही. तर या ठिकाणी आता तुम्ही म्हणाल की खराब वगैरे दिसतील का, तर आपल्याला लागलीच कळतं की खराब भेंडी असेल ती लगेच काढून बाजूला ठेवायची. तर अशी भेंडी जर चिरली ना तर मिनटात अगदी भेंडी चिरून होऊन जाते. तुम्हाला जास्त जर घ्यायला जमत नसेल तर आधी तीन चार भेंडी असं का चिरून बघा, पटकन होते अगदी आणि बारीक पण चिरली जाते. तर बऱ्याच वेळा मी दाखवली भेंडीची रेसिपी, ती तुम्ही नक्की याच्यावर जाऊन बघा लिंकवर. तर या ठिकाणी भेंडीची भाजी मी लावून दिली बाजू बाजूला, आता होत आलेली आहे. तोपर्यंत मी कणिक करून घेतलं इकडे. नंतर आपण आता चपात्या लाटायला घेणार आहोत. तर काय करायचं माहिती का, आपण जे पोळपाट घेतो ना त्याच्याखाली नेहमी कापड ठेवायचं, म्हणजे पोळपाटचा आवाज येत नाही. नाही तर चपाती करताना जर पोळपाटचा आवाज आला ना तर आपल्या घरात नवरा बायकोची भांडणं होत असतात. ही पण एक छोटीशी टिप्स तुमच्यासाठी. तर ते आवाज चांगला नसतो आपल्यासाठी घरामध्ये. तर या ठिकाणी आता चपात्या वगैरे मी लाटून घेते सगळ्या. तर पोळ्या झाल्यानंतर मस्त एक छोटीशी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, नक्की आवडेल. लहान लेकरांसाठी तर खूपच छान, अगदी आवडीने खातात. तर या ठिकाणी चपात्या झाल्यानंतर आपण या ठिकाणी आता गूळ चिरून घेणार आहे सुरीच्या मदतीने. सुरीने असं कापून घेतला ना मग आपल्याला कालवायला सोपं पडतं, कारण मिक्सरला वगैरे जर फिरवला तर मग तो सगळ्या भांड्याला चिकटून जातो. त्यापेक्षा असा चू सुरीने केला की मग त्यामध्ये बारीक तुकडे वगैरे गुळाचे असे राहत नाही, छान असा आपल्याला स्मॅश करता येतो. तर या ठिकाणी आता कापून घेते, मला जेवढा लागणार आहे तेवढा काढून घेते गूळ. सुरीने पटकन पण होऊन जातं. आपण सोलरने पण काढू शकतो, सोलरने पण छान निघतो, पण खूप वेळ लागतो त्याला सुरीपेक्षा, म्हणून म्हटलं सुरीनेच काढूया. तर या ठिकाणी आता गूळ मी कापून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण वेलची किंवा जायफळ आपण घालायचं. तर माझ्याकडे आता वेलची नव्हती सोलून ठेवलेली, तर मी जायफळ घालणार आहे. थोडंसं किसूनच घेतला मी त्यामध्ये. त्यानंतर दोन चपात्या घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला तुकडे करून घ्यायचे त्याचे आणि मिक्सरला आपण बारीक करणार आहेत. तर मिक्सरला थोडं फिरून घेतलं म्हणजे छान असा एकसारखा चुरा तयार होऊन जातो त्याचा. तर या ठिकाणी आता तुकडे टाकून दिले मी सगळे पोळीचे आणि बारीक करून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे ते. त्यामध्ये आता आपण गूळ घालून देणार आहेत. गूळ सगळा घालून द्यायचा आहे, त्यामध्ये कालून घ्यायचं आहे व्यवस्थित हाताने.
गूळ आपण एकत्र कालून झाला की त्यामध्ये साजूक तूप घालणार आहोत आणि दोन ते तीन तीन चमचे आपल्याला घालायचं आहे, म्हणजे लाडू वळले जातील आपले. आणि त्यामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रूट्स घालायचे ते आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो. तर या ठिकाणी आता घातलेले ड्रायफ्रूट्स आणि हाताने व्यवस्थित कालून घ्यायचं आहे आणि आपल्याला आपले हे चुरम्याचे लाडू आपल्याला तयार होतील आपले आणि ते वळून घ्यायचे आहेत छान. तर खूप छान लागतात, लहान मुलांना तर खूपच आवडतात आणि जे गोड खातात ना त्यांना तर खूपच आवडतात. पोळी वगैरे मुलं असे खात नाही, जर असं करून दिलं तर पटकन खाऊन घेतात. आमच्या लहानपणी आई पण आम्हाला असे लाडू क करून देत असायची आणि खूप छान असायचे, पौष्टिक असायचे हे लाडू. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा, छान लागतात चवीला. तर आता इकडे सगळा स्वयंपाक झालेला आहे माझा, भेंडीची भाजी, पोळी, दही आणि आपले चुरम्याचे लाडू. तर म्हटलं चला दुपारी आता हे बोंबील मी साफ करून घेणार होती. तर बोंबील साफ करून घेतले म्हणजे मग आयत्या वेळी पटकन भाजीला घालता येतात. तर बोंबील कमी आणि त्याची घाणच किती निघाली बघा. ते झाल्यानंतर म्हटलं चला व्हाईट कपडे होते यांचे, म्हणजे व्हाईट शर्ट होते, तर ते मला आलामध्ये घालायचे होते कारण खूपच असे पिवळसर झालेले होते. हा एक शर्ट नवीन आहे म्हणून जरा व्हाईट दिसतोय तो, पण मी म्हटलं चला दोन तीन शर्ट जमा झाले तर आता आपण ते आलाच्या पाण्यामध्ये भिजून देऊया म्हटलं. तर या ठिकाणी मी बादलीत पाणी घेतलं आहे, अर्धी बकेट घेतलं आहे मी पाणी आणि त्यामध्ये दोन बूच मी आलाचे घालणार आहे. तर ते आता सध्या खूप असे व्हाईट शर्ट त्यांना लागतात मीटिंगसाठी वगैरे म्हणून ते घेऊन येत असतात. आणि म्हटलं चला आपण आलामध्ये आता त्याला भिजून देऊ म्हणजे मग छान त्यांना कलर येऊन जाईल, नाहीतर ते असे पिवळसर दिसायला लागतात. तर या ठिकाणी आता सगळे तिघं शर्ट भिजून घेते मी आणि एक हातरुमाल पण होता तो पण म्हटलं टाकून देऊया म्हटलं या ठिकाणी. नंतर मग थोड्या वेळाने काढून मग मशीनला लावता येईल म्हटलं मला. तर या ठिकाणी आता माझं झालं होतं जवळजवळ आणि मग राजला म्हटलं कपाट आवरायला घे तुझं, कारण आता ते टेनचे बुक वगैरे नोटबुक वगैरे ठेवायला तुला जागा पाहिजे, तर नववीचं जे सामान आहे तुझ्या नोट्स वगैरे किंवा सगळं जे काही आहे ते आवरून घे म्हटलं, म्हणजे कपाट मोकळं होऊन जाईल. राजने तर कपाट इकडे आवरलेलं आहे पण सगळा पसारा इकडे ठेवला आहे त्याने आणि तो पुन्हा मला आवरायचा आहे. तर म्हटलं मला प्रश्न पडतो कधी कधी की यांना काम सांगायचं की नाही सांगायचं, तर म्हटलं ठीक आहे तेवढं तरी आवरलं म्हणजे आता हे मोकळं मोकळं झालं आणि मला ते देता येईल कोणाला तरी गरजू मुलांना. तर या ठिकाणी आता इकडे राजला चाललेलं होतं की स्विमिंगची तयारी दोघांची, त्यांच्या स्विमिंगला जायला वेळ झालेला होता त्यांचा. तर म्हटलं जायचं आहे आपल्याला बाहेर, तर इकडे जे खिडकीच्या खालचं कपाट आहे ना तर त्या ठिकाणी मी ब्लँकेट वगैरे असे माझे ठेवलेले असतात आणि तिथेच माझं थोडं शिलाईचं पण सामान ठेवते मी. तर मला ब्लाऊज पीस होते त्याचे मॅचिंग धागे आणायचे होते, तर म्हटलं आता मुलांना घेऊन जातोय तर येताना आणता येतील म्हटलं, मग ते पण मला सोबत घेऊन जायचं होतं, तर त्यासाठी मी ते काढून घेतलं.
आणि म्हटलं मग येताना आणता येईल आपल्याला. तर या ठिकाणी ब्लाऊज पीस खूप सारे जमा झालेले आहेत ते आणि ते शिवाय पाहिजे. तर या ठिकाणी ते पण काढून घेतले मी आणि म्हटलं कसं आहे येताना मग आणता येईल म्हटलं, कारण खूप वेळ होऊन जातो मुलांना आणेपर्यंत, मग पुन्हा जायला कंटाळा येतो बाहेर. तर त्यासाठी आता ते पण सोबत घेऊन जाणार आहे, म्हणजे मग येताना आपल्याला धागे आणता येतील. तर फ्रेंड्स, आजचा व्लॉग इथेच संपवते आणि व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय.